श्री स्वामी समर्थ. संत बाळूमामा धनगर समाजाला आध्यात्मिक जगामध्ये स्वतःची ओळख निर्माण करून देणारे संतश्रेष्ठ बाळूमामाविषयी हा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. चला तर मग तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण अशाच प्रकारच्या माहिती स्वामी संदेश तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चला सुरुवात करूया. परमेश्वर तत्व कधी आहे, कुठे, कसे आणि कोणत्या स्वरूपात प्रकट होईल हे सांगता येत नाही. घरच्या बकऱ्या मेंढ्या जंगलात चरायला नेणारा धनगर कुटुंबातील लहानगा पोर अंगभूत कर्तृत्वाने आणि देवत्वाने पुढे मोठा होऊन जगाचा प्रतिपाळ करतो. हे केवळ एका हकाऱ्याने बकऱ्यांचा कळप मार्गी लावणारा हा अलौकिक मुलगा पुढे विकृतीच्या मार्गाने जाऊ पाहणारा सन्मार्गावर आणून सोडतो. हे म्हटलं तर अतार्किक आणि म्हटलं तर समजण्या उमगण्याच्याही पलीकडचे आहे. 3 ऑक्टोबर 1992 रोजी बेळगावनजीक चिक्कोडी तालुक्यातील अक्कोळ या आडवळी खेडेगावात परमेश्वराची चिमुकली पावले अवतरली आणि मायप्पा सत्यव्वा या अभयता पतीपत्नीचे अवघे आयुष्य समृद्ध करीत आली. सध्याच्या कागल निपाणी राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या आप्पाची वाडी या खेडेगावातील सत्यव्वा हिला बालपणापासून पंढरीच्या विठुरायाची ओढ होती. घरचे वातावरण आध्यात्मिक होते. सत्यव्वा नित्यनेमाने एकादशीचे व्रत करीत असे आणि विठ्ठल भजनात दंग राहत असे. पुढे सत्यव्वाचा विवाह मायप्पासोबत झाला. धनगर कुटुंबात सून म्हणून दाखल झालेली सत्यव्वा लवकरच सासरच्या रीतीभातीमध्ये रुळली आणि भैरू, बाळू आणि भीमाप्पा या तीन लेकरांचा जन्मास घालून तिच्या संसाराला पूर्णत्व देत झाली. थोरला आणि धाकला लेक चारचौघांसारखे असले तरी मधला बाळू मात्र त्याच्या विचित्र वर्तनाने अवतीभोवतीच्या सर्वांचे लक्ष वेधून घेत असे. मातापिता, भावंडे, गणगोत, सवंगडी आणि ग्रामस्थांपासून फटकून असलेला, कुणाच्या आलेगेल्यात नसलेला, एकांतवास प्रिय मानणारा आणि सदोदित स्वतःमध्येच मग्न राहणारा बाळू घरच्यांसाठी आणि गावकऱ्यांसाठीही चिंतेचा विषय बनला होता. आपला मुलगा इतर मुलांसारखा वागावा, राहावा यासाठी मायप्पांनी त्यास गावातील चंदूलाल शेटजी जैन यांच्याकडे नोकरीस ठेवले. शेटजीच्या घरच्या बकऱ्या जंगलात चरावयास नेण्याचे काम बाळूवर सोपवण्यात आले. बाळू त्याचे काम व्यवस्थित करत असला तरी अनेकदा बाभळीच्या इतस्ततः पसरलेल्या झाडाची गादी करून त्यावर झोपत असे. बाभळीच्याच काटेरी जाळीदार कुंपणाला तो खुशाल टेकून बसत असे आणि इतकेच नव्हे तर त्यावर आरामात बसून ही माझी खुर्ची आहे असे सांगत असे.
तिथून कुणी दमदाटी करून उठवल्यास जवळच्याच एखाद्या झाडावर चढून उंच ठिकाणी बसत असे आणि हे माझे शिखर आहे असे सांगत असे. बाळूमधील ईश्वरी अंशाची जाणीव त्याला स्वतःला जरी पुरेपूर असली तरी इतर कुणाला असणे निव्वळ अशक्य होते. कधीकधी मनस्वी बाळू अनाकलनीय वर्तन करीत असे. स्वतःवर आसुडाने फटकारे मारणे, प्रसंगी मातीचा बोकणा तोंडात सारणे, तर कधी उल्लड, खेळकर, गमत्या स्वभावाने बघ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणणे. यामुळे हे सगळे एकलकोंडे मनस्वी पोर गावकऱ्यांसाठी एकाच वेळी चेष्टेचा आणि कौतुकाचाही विषय होता. चंदूलाल शेटजीच्या गोठ्यातील एका कोपऱ्यामध्ये बाळू निवांत पडून राहत असे. शेटजींनी दिलेल्या फुटक्या थाळीत जेवत असे आणि जेवून झाले की थाळी घासून पुसून स्वच्छ करीत असे. एकदा सहजच गोठ्यामध्ये गेलेल्या शेटजीच्या म्हाताऱ्या आईला बाळूच्या थाळीतून तेजस्वी प्रकाश परावर्तित होत असल्याचे दिसून आले. कुतूहलाने ती थाळी उचलती झाली तेव्हा थाळीच्या मध्यभागी पडलेल्या भोकातून तिला थाळीच्या पलीकडे तिच्या बस्तीचे, जैन मंदिराचे दर्शन घडले. त्यानंतर अनेकदा तिला बाळूमधील अलौकिकत्वाची जाणीव झाल्याने तो केवळ धनगराचा पोर नसून त्यात देवत्वाचा अंश असल्याची नोंद त्या जाणत्या स्त्रीने घेतली. इथूनच हळूहळू बाळूचे खरे रूप लोकांसमोर येत झाले. दरम्यान मायप्पा आणि सत्यव्वा यांनी बाळूचे लग्न लावून दिले. बाळू वरकरणी संसारात रमला असला तरीही त्याच्या अंतर्यामाचे गुज काहीतरी वेगळेच सांगत होते. याचे कारण आता बाळूचा प्रवास बाळूमामा होण्यापर्यंतची वेळ नजीक येऊन ठेपली होती. योग्य त्या वेळी बाळूमामांना श्री मुळे महाराजांच्या चरणकमलांचे दर्शन घडले आणि त्याच वेळी बाळूमामांच्या अंतरके अवधूत स्वरूपी वागण्याला सांप्रदायिक शिस्तीची झालर लाभली. बाळूमामांची गुरुपरंपरा श्रीदत्त, श्री नृसिंह सरस्वती, श्री स्वामीनारायण महाराज, श्री मोनी महाराज आणि श्री मुळे महाराज अशी होती. श्रीगुरूंचा अनुग्रह लाभल्यावर बाळूमामांचे आध्यात्मिक जीवन विलक्षण तेजाने झळाळून उठले. येथून पुढे अनेक वर्ष ही गुरुशिष्याची जोडी सर्वत्र संचार करत होती. दिवसरात्र भजनामध्ये रममाण होणे, विविध तीर्थक्षेत्री भेट देणे, अन्नदान करून भोजनाच्या पंक्ती उठवणे, दर्शनार्थींच्या त्यांच्या अडीअडचणींवर मार्गदर्शन करणे, नामजपाचा महिमा सर्वदूर पसरविणे याकडे बाळूमामांचा कल वाढत झाला. भोळ्याभाबळ्या भक्तांमधील अंधश्रद्धा, अनिष्ट चालीरीती आणि रूढी परंपरेमागील अवैज्ञानिक दृष्टिकोन यावर बाळूमामा जोरदार प्रहार करत असे.
सामाजिक दंभाविषयी त्यांना विलक्षण तिटकारा होता. दरम्यान बाळूमामांनी हे सांसारिक जीवन संपुष्टात आले. तेव्हापासून पंचक्रोशीतील गावांपासून दूर अंतरावर असलेल्या तीर्थक्षेत्र भेटीला बाळूमामा जाऊ लागले. बाळूमामाच्या सहज बोलण्यातून, वागण्यातून अनेक लीला घडत असत. त्यांच्या हातून कळत नकळत घडलेल्या अनेक चमत्कारांमुळे अनेकांचे जीवन धन्य झाले. कित्येकांचे आयुष्य बहरास आले. कित्येकांच्या भौतिक समस्या निमाल्या. मात्र जे काय घडत आहे ते सारे विधिलिखित आहे, आपण केवळ निमित्त मात्र आहोत असे बाळूमामा सांगत असत. त्यांनी कोणत्याही यशाचे श्रेय स्वतःकडे घेतले नाही. स्वच्छ धोतर, पूर्ण बाह्याचा शर्ट, डोक्यावर रुमाल, पायात चामडी चपला, हातात धनगरी काठी, सडपातळ उंचपुरी देहदृष्टी, सावळा वर्ण असलेले बाळूमामा कानडी व मराठी भाषा अस्खलितपणे बोलत, तर खेडूळ मंडळीशी खेळवळ भाषेत बोलत असत. नीटनेटकी राहणारी, गमतीशीर बोलणे, भजन कीर्तनाची आवड हे विशेष ओळख असलेले बाळूमामा प्रत्येकालाच आपले वाटत. त्यांना वाचासिद्धी आणि योगसिद्धी वश होती. बाळूमामांनी त्यांच्यातील देवत्व कधी उघड केले नाही. बाह्यवर्तनावरून त्यांच्यातील सिद्ध सत्पुरुषाचा अंदाज बांधणे कठीण जात असे. माणसाने माणसासारखं वागावं ही त्यांची शिकवण होती. अखंड नामस्मरण आणि रामकृष्ण हरीचा जप हा साधेसोपा मूलमंत्र प्रत्येक श्रद्धेय मनामध्ये रुजविणारे संतश्रेष्ठ बाळूमामा 4 सप्टेंबर 1966 रोजी आदमापूर येथे देह विसर्जित करते झाले. तर स्वामी भक्तांनो, अशाच प्रकारच्या स्वामी लीला, स्वामी संदेश, संत महात्मांचे कथा ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.